आपल्या देशाला आता स्थिर सरकारची खरी गरज आहे. स्थिर सरकार देण्यासाठी ताकद फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या मनगटात आहे. त्यामुळं मोदीजींचे हात बळकट करावे, असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. ते लातूर इथं बोलत होते. या भागाला पाणीदार आणि सुजलाम सुफलाम करायचं असेल तर महायुतीचे हात बळकट करावे. काँग्रेसनं देशात भ्रष्टाचाराचा पॅटर्न सेट केला होता, पण गेली दहा वर्ष देशात देशसेवेचा, राष्ट्रभक्तीचा आणि प्रगतीचा मोदी पॅटर्न चालत आहे. बाकी सगळे पॅटर्न एव्हाना भंगारात गेले आहेत, असं मत त्यांनी व्यक्त केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी लातूरची जनता आतुर दिसत आहे. आग ओकणाऱ्या सूर्याची पर्वा न करता इथं मोठा जनसागर लोटलाय. काँग्रेसचा पारंपरिक गड दहा वर्षापूर्वीच लातूरकरांनी उद्ध्वस्त करून महायुतीचा प्रगतीचा नवा पॅटर्न सेट केलाय, असं शिंदे पुढे बोलताना म्हणाले. आपल्याकडं व्हिजन आहे, त्यांच्याकडं मतांचं राजकारण आहे. आपल्याकडं देशाच्या विकासाचा रोडमॅप आहे, त्यांच्याकडं रोडवर फिरून देखील लॉन्च न होणारा युवराज आहे. आपल्याकडे समृद्धीची धोरणं आहेत, त्यांच्याकडं न उगवणारं बेणं आहे, असा टोला त्यांनी लगावला.